आज दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी गोपनीय खबर अशी मिळाली की शिरपूर टोलनाक्याजवळ हायवेवरून अंमली पदार्थ तस्करी करणारी एक फोर व्हीलर जाण्याची शक्यता आहे अशी माहिती मिळताच तात्काळ वरिष्ठांची परवानगी घेऊन तसेच हायवे पेट्रोलिंगच्या गाडीला इंटिमेट करून एन डी पी एस कायद्याअंतर्गत ज्या काही पूर्व मंजुऱ्या घेणे तसेच डायरी मेंटेन करणे या रितसर ज्या कारवाया होत्या त्या कारवायांच्या पूर्ततेनंतर गोपनीय बातमीदाराच्या माहितीला अनुसरून विविध वाहनांचा तपास घेतला असता एक आर जे पासिंगच्या गाडीतून गा गांजा या अंमली पदार्थाची तस्करी होत असल्याची खबर आम्हाला मिळाली नाकाबंदी दरम्यान सदरील गाडीची तपासणी केली असता या गाडीमध्ये चोवीस ओल्या अंमली पदार्थांचे पाकिट मिळून आलेले आहेत आपल्याला सोबत दोन आरोपी देखील आहेत याबाबत घटनास्थळ पंचनामा पूर्ण झालेला असून पुढील कारवाई देवरी पोलीस स्टेशन अंतर्गत करण्यात येत आहे साधारणतः आता घटनास्थळ पंचनाम्यामध्ये आपण व्हिडिओ शूटिंगद्वारे पाहिला असता साडेचार ते पाच किलोच्या दरम्यान प्रत्येक पाकिट आहे परंतु त्या ओला स्वरूपात असल्याकारणाने एक्झॅक्ट आपण वेटेज उद्या जे एम एफ सी मॅडमच्या समक्ष आपण करणार आहोत सदरील आरोपी गोपनीय माहितीनुसार अशी होती की ओडिसातील जुनागड परिसर जो आहे तिथून हा माल घेऊन राजस्थानच्या साईडला जात होते अशी खबरबात होती त्या अनुषंगानं आपण सिरपूर टोलना काही ते कारवाई केली या अनुषंगाने असेच आव्हान राहील की ज्या कोणत्याही बातमीदारांना गुप्त बातमीदारांना अंमली पदार्थांच्या वाहतुकीची तसेच अंमली पदार्थांच्या विक्रीची कोणतीही बातमी मिळाल्यास तात्काळ पोलीस दलास आपण माहिती देणे अपेक्षित आहे की ज्यामुळे आपण येणाऱ्या पिढीला पदार्थांपासून मुक्तता देऊ शकू